बागलाण तालुक्याच्या नांदिनमध्ये रानडुकरांचा हौदोस, शेतकऱ्यांचं पीक उद्ध्वस्त आणि वनविभाग मात्र झोपेत. गेल्या काही दिवसापासून नांदिन परिसरात रानडुकरांनी अक्षरशः थैमान घातले असून शेतकऱ्यांच्या उभ्या पिकावर आक्रमण करून मोठे नुकसान करत आहेत. या जीवघेण्या संकटामुळे शेतकरी हैराण झाले आहेत. विशेष म्हणजे शेतकऱ्यांनी वारंवार तक्रार करूनही ताराबाद येथील वन विभाग मात्र याकडे पूर्णतः दुर्लक्ष करत असल्याची संतप्त भावना शेतकऱ्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. आम्ही रात्रभर शेतात जागून देखरेख करतो, पण तरीही रानडुक्कर येतातच. वनविभाग मात्र आश्वासन देतो, कृती मात्र त्यांची शून्य असते, असं एका स्थानिक शेतकऱ्याने यावेळेस आपले मत व्यक्त केले आहे. शेतकऱ्यांनी आता एकत्र येत आंदोलनाचा इशारा दिला आहे. प्रशासन आणि वन विभाग यांचे दुर्लक्ष थांबले नाही तर याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील, असा इशारा जाता शेतकऱ्यांनी आणि ग्रामस्थांनी संबंधित वन विभागाला आणि प्रशासनाला दिला आहे. प्रखर न्यूजसाठी संपादक शशिकांत बिरारी.
माझे नाव अनिल पोपट देवरे, नांदिन. मी 2 एकर मका पेरला होता, तरी माझ्या शेतात रानडुकरांनी खूप धुमाकूळ घातलेले आहे. तरी वन विभाग काही लक्ष देऊ शकत नाही.